नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, <clears throat> रोजच्या प्रमाणे आपलं जे नेहमीचं रुटीन काम होतं ते चालू होतं. सकाळी उठलो, आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आणि मी गाडीवर जाणार तेवढ्यात माझा फोन वाजला आणि फोन सायलेंट असल्यामुळं मला काही त्याची बेल ऐकायला नाही आली. पण थोड्या वेळाने परत एकदा मोबाईल वाजला आणि व्हायब्रेट व्हायला लागला ना, मग मी बघितलं तर <clears throat> फोनमध्ये आपले सारथी मित्र दिलीप बाबा यांचा फोन. अरे, मी लगेच रिसीव्ह केला, नमस्कार वगैरे झाला आणि त्यांनी मला एक माहिती दिली की सैलानीमध्ये एक महिला आहे, बेवारस स्थितीमध्ये आहे आणि तिला आपण रेस्क्यू केलं पाहिजेत आणि <clears throat> सेवा संकल्प प्रतिष्ठान इथे आपण तिला दाखल केलं पाहिजेत. कारण की तिची जी अवस्था होती अगदी अगदी म्हणजे पाहण्यासारखी नव्हती. कारण की जे पाय असतात दोन्ही पाय त्याला अगदी अशा जखमा झाल्या होत्या की त्यामध्ये अगदी म्हणजे किडे झाले होते अशा प्रकारे आणि उघड्यावर पडलेली. आता विचार करा, थंडी आहे, थंडीमध्ये अंगावर काही नाही आणि आजकालचा थंडी तर तुम्हाला माहिती आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये ती तिथं पडलेली होती. आणि विचार करा, तिथं कितीतरी लोक तिला पाहत होते, जात होते. पण या सर्व गोष्टीमध्ये ह्या महिलेची माहिती जेव्हा दिलीप बाबा आपले सारथी मित्र ज्यांच्या मार्गदर्शनात आपण आजचा हा कार्यक्रम संपूर्ण कार्यक्रम पहिल्यापासून शेवटपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनात केला आणि या सर्व गोष्टीचं कार्य आपले सारथी मित्र दिलीप बाबा यांना श्रेय या सर्व कार्यक्रमाचं. कारण की त्यांना ज्यावेळेस माहिती झाली त्यावेळेस त्यांनी लगेच आपल्याला माहिती दिली. आणि विचार करा ना, कितीतरी लोक त्या महिलेच्या जवळून गेले आले, पण कोणालाही त्या महिलेबद्दल अशी कळवळाहट वाटली नाही किंवा काही भावना जागृत झाल्या नाही. पण दिलीप बाबांनी त्या महिलेला न पाहता अगदी त्यांना माहिती पडलं की अशा अशा प्रकारची बेवारस महिला अशा अशा स्थितीमध्ये तिथं पडलेली आहे. त्यांनी लगेच मला फोन केला. मला फोन केल्याबरोबर मी रेडी म्हटलं, मी म्हटलं ठीक आहे, आपण त्यांना रेस्क्यू करूया, जाऊया. मी लगेच <clears throat> आपले सारथी मित्र सादिक भाई यांना फोन केला. त्यांना फोन केला, म्हटलं भाई आपल्याला असं असं आहे, एका महिलाला आपल्याला रेस्क्यू करून तिला सेवा संकल्पमध्ये तिथं जमा करायचं, भरती करायचं आहे. तर भाई बोलले की मी तर लग्नाला आलो आहे, माझं काही शक्य नाही आहे येणं, पण असं करा, तुम्ही जावा. म्हटलं ठीक आहे, मी जातो.
आणि जे काही काही अडचण आली तर मला कॉल करा. म्हटलं ठीक आहे. तर भाईंनी साहेबांना फोन केला. यामध्ये <clears throat> आपले ठाणेदार साहेब दुर्गेश राजपूत सर यांचंसुद्धा खूप चांगलं सहकार्य लाभलं. त्यांनी सादिक भाईंनी त्यांना कॉल केला, सांगितलं सर तुमची परवानगी आम्हाला <clears throat> पाहिजेत, अवश्य पाहिजेत. मग आम्ही जी काही प्रोसेस असती त्या प्रोसेसनुसार एका आपल्या लेटर पॅडवरती लेखी स्वरूपात साहेबांचा सही शिक्का आणला आणि <clears throat> ते सर्व घेऊन आम्ही त्या पेशंटला आपल्या गाडीमध्ये घेऊन अगदी सेवा संकल्प प्रतिष्ठान इथे त्यांना दाखल केलं. आणि तिथं रस्त्यानं जात असताना खरंच खूप वेदना होत होत्या हो त्या महिलेच्या जखमेमध्ये, कारण की त्या तुम्ही पहा एकदा जखमा कशा आहेत त्या, अगदी म्हणजे आपण आपल्यासारखा व्यक्ती आहे ना, थोडंसं जरी जखम झाली ना सहन नाही करू शकत. विचार करा, मोठे मोठ्या जखमा अगदी पायाच्या 3-4 बाजूला, दोन्ही पायाला अगदी म्हणजे उभं राहणं तर शक्यच नव्हतं. आणि एवढी एवढी दुःख, एवढी कळा ती कशी सोसत असेल बिचारी, देव जाणे. पण या सर्व गोष्टीमध्ये रस्त्याने जात असताना एकदा थांबलो, तिला पाणी वगैरे पाजलं, काही खाव म्हणून बिस्किट वगैरे सोबत घेतलं. पण एवढ्या दुःखामध्ये काय जाणार हो. मग तिथं आम्ही सेवा संकल्प प्रतिष्ठानमध्ये जवळपास 3:30-4 वाजेदरम्यान तिथं पोहोचलो. तिथं जाता क्षणी जी काही प्रोसेस असती त्यांची, कारण की प्रत्येक गोष्टीला काही नियम अटी असतात आणि जे काहीतरी तिथलची जी प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आम्ही <clears throat> शोभा, त्या व्यक्तीचं नाव होतं शोभा, आणि तिला आम्ही तिथं दाखल केलं. दाखल केल्याच्या काही क्षणातच तिला पाणी वगैरे पाजल्यानंतर काही क्षणातच तिच्यावर उपचार सुरू झाला. खरंच सेवा संकल्प प्रतिष्ठान यांना सारथी परिवाराचा खरंच सॅल्यूट आहे. आणि हे जे कार्य करतायत हे म्हणजे अगदी काय म्हणतात ना, एक खूप आगळ वेगळ कार्य आहे. आणि या कार्याचं मोल कोणीही म्हणजे पैशाने किंवा कोणत्याही पद्धतीने त्याचं मोलतोल करू शकत नाही. खरंच अशा प्रकारचं हे काम <clears throat> या प्रतिष्ठानमध्ये होत आहे. आणि खरंच या अगोदर सुद्धा आपण तिथं गेलो, काही जे आपण अगोदर जे पेशंट तिथं ठेवले होते ते पेशंट अगदी ठणठणीत आहेत आणि चांगले होऊन अगदी म्हणजे सन्मानानं जीवन जगतायत आणि दोन घास आनंदाचे खातायत. आणि एवढंच नाही तर ते दुसऱ्याला सुद्धा मदत करतायत. खरंच बघा, म्हणजे आपण काहीतरी चांगलं केल्याचा आनंद आज कुठंतरी सारथी परिवाराला, सारथी परिवाराच्या प्रत्येक सदस्याला होतोय. अशा प्रकारे आपण या महिलेला तिथं दाखल केलं व तिच्यावर उपचार सुरू झाला. खरंच आपण परमेश्वराजवळ विनंती करतो की ही महिला लवकरच ठणठणीत होईल आणि तिचं जे काही पुढचं जीवन असेल ती आनंदात जगल, बस एवढंच. आणि अशा प्रकारे जर कुणाला बेवारस व्यक्ती जर आढळली तर खरंच त्या व्यक्तीला जर तुमच्याकडं जर सांभाळण्यासाठी किंवा आणखीन काही अडचणी येत असतील, ती व्यक्ती जर बेवारस असेल तर तुम्ही सारथी परिवाराच्या कोणत्याही सदस्याला कॉल करू शकता. आम्ही त्या व्यक्तीला रेस्क्यू करून सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या स्वाधीन करू. मित्रांनो, माणुसकीसाठी आणि आपण माणूस आहोत म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही फालतूचे व्हिडिओ कोणी काही शेअर करतं, अंबानीचा वाढदिवस आहे 300 रुपये रिचार्ज, मोदीचा वाढदिवस आहे 500 रुपये रिचार्ज, या सगळ्या गोष्टी फॉरवर्ड केल्यापेक्षा हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आपल्याला काम करण्याची ऊर्जा भेटते. म्हणून मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करणे, हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतं, सारथी परिवाराचं हे कार्य तुम्हाला कसं वाटतं ते सुद्धा कमेंट करा. तुमची एक कमेंट आम्हाला आतून ऊर्जा देते. आणि खरंच मित्रांनो, सारथी परिवाराचा प्रत्येक व्यक्ती या कामामध्ये तेवढाच हिस्सेदार आहे. आणि परत एकदा या सर्व कामाचं, या आजच्या जे आपण जे कार्य केलं याचं सर्व श्रेय दिलीप बाबा यांना जात आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी आगळ्या वेगळ्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या.